शेतातील पिकाचीगंजी पेटल्याची बातमी हिंदन्यूजला प्रकाशित होताच नेतेमंडळी शेतकऱ्याच्या भेटीला. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथील शेतकरी हनुमान मोरे याने मक्त्याने केलेल्या आठ एकर शेतातील हरभरा पिकाची संपूर्ण गंजी जळून खाक झाली. यात सदर शेतकऱ्याचे जवळपास तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाले. कर्ज काढून मक्त्याने शेती केली व तोंडी आलेला घास असा हिरावून गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. याबाबत हिंद न्यूजने बातमी प्रकाशित केली व सदर बातमीवरून भाजप नेत्या डॉक्टर आरतीताई फुपाटे व शरद पवार गटाचे नेते आणि पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैन यांनी सदर शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्याला भेट दिली व शासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत कृषी सहाय्यक माधव कांबळे हे सुद्धा हजर होते. सदर शेतकऱ्याचे झालेले नुकसान हे शब्दात न सांगता येणारे आहे. सदरची परिस्थिती मांडत असताना अचानक त्या शेतकऱ्याला भोवळ आली. सदर नेते मंडळी आणि प्रशासनाने सदर शेतकऱ्याला आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी फक्त आश्वासनच देऊ नये, तर त्याला त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी हिंद न्यूजचे मुख्य संपादक श्री अनिल ठाकूर यांनी केली आहे.
शेतामध्ये, जगापूरच्या या शेतामध्ये हरभऱ्याच्या गंजीला आग लागली असं कळालं आणि त्याचं फार मोठं नुकसान असं झालेलं आहे. खरं तर हा कष्टाळू कर्जबाजारी शेतकरी आहे, त्याचं साडेतीन चार लाखाचं असं नुकसान झालेलं आहे. खरं तर या शेतकऱ्यांनी काय करावं आता असा प्रश्न पडलेला आहे, कारण त्याच्या मागे त्याचे कुटुंब आहे, आई वडील आहेत, त्यांचे घरचे कुटुंब आहे. या सगळ्या परिस्थितीमधून शेतकऱ्याला आपण हातभार लावावं असं आपलं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या गोष्टी मी एक भाजपची कार्यकारी सदस्य या नात्याने इथे भेट द्यायला आलेली आणि यांना काय मदत करता येईल ही मी पुढे आपले प्रदेश अध्यक्ष असतील बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील यांच्या समोर मी मांडते आणि सांगते आणि यांना मदत कोणत्या परीने आपण करता येईल. सगळे हे आज इथे शे शेंबाळ पिंपरीला पोलीस पाटील असतील, हे सगळे मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही हे शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद.
रामचंद्र मोरे, राहणार शेंबा पिंपरी. नाही.
अरे अरे
अरे.
पाणी पाणी आलं ना, पाणी आलं, पाणी.
सात वाजता वारा होतो मी, नऊ वाजता मला कळालं.
नऊ वाजता कळालं. अं, किती एक किती एकर मध्ये?
आठ एकर.
आठ एकर मध्ये. साधारण साधारणतः किती लाखाचं नुकसान झालं?
साठ सत्तर कोटी होत होते.
साठ सत्तर.
हो.
अच्छा.
तीन ते चार लाख रुपये.
आणि वाद्याने केलेली जमीन कर्ज घेऊन अं, केलेली जमीन.
हो. दोन. हो, कर्ज.
अच्छा, काय मागणी राहील सर?
काय मदत करू म्हणे, नुकसान भरपाई द्या.
काही अं, कोणावर संशय?
नाही काही.
नाही.
हं.
आताच आम्ही शेंबाळ पिंपरी गावातून हनुमान किसन मोरे यांना भेट देऊन आलो आणि त्याच्या शेतामध्ये जे हरभऱ्याची गंजी होती ती जळालेली पाहायला मी इथे आलेली आहे. आणि खरंच डोळ्यासमोर आपण उभं केलेलं पीक जळताना पाहणं काय असतं हे खरंच त्याच्या डोळ्यातून दिसलं आम्हाला. तिथे अश्रू घळघळ त्याचे गळत होते आणि तो एकदम डिप्रेशन मध्ये गेल्यासारखा गेलेला आहे. आपण त्यांना खरंच सहाय्य करणं आवश्यक आहे. आणि मी हे खरं तर दाखवू इच्छिते की याचा पूर्ण असा राख झालेली आहे याची, हे असं बुगदा झालेला आपल्याला डोळ्यासमोर दिसून राहिले ही राख. तर याला आपल्याला सहाय्य करणं आवश्यक आहे, मदतीचा हात पुढे करणं आवश्यक आहे आणि त्याला आधार देणं आवश्यक आहे. आणि माझ्या परीने मी अं, माझ्या पक्षाच्या नेत्यांना हे कळवणार आहे आणि त्यांना काय ते शासनाकडून काय मदत निधी मिळू शकते हे आपण बघू. त्या ठिकाणी कृषी सहाय्यकही इथे आलेले आहेत, त्यांना आम्ही त्या याच्या मध्य माध्यमातून काय आपल्याला त्यांना मदत करता येईल ते आपण त्यांना सांगू.
नमस्कार, मी एम डी कांबळे, कृषी सहाय्यक, शंभा पिंपरी. काल रात्री साडे अकरा वाजता मला शर्मा साहेब यांचा फोन आला की अशी अशी घटना घडली. तर एकदम मन हेलावून गेला हे बघून. सकाळी आमची जी कृषीवरची मिटिंग असल्यामुळे त्यांना म्हणलं मी मिटिंग संपत लगेच इथं हजर होतो. तर आज मॅडम येणार असं यांचा साहेबांचा मेसेज आला होता. आशिष भाऊने यांनी सांगितलं मला, मी तोपर्यंत पोहोचतो. तर ही जी घटना झालेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आणि अं, निंदनीय घटना आहे. यात कोण केलं याच्याबद्दल माहित नाही, कसं झालं त्याबद्दल सुद्धा आम्हाला काही कल्पना नाही. पण जसं आता मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीनं आपण पाठपुरावा करून त्यांना जे ला हो हो ह्याच्यातून अं, मॅडम आता आहे सर्व.
मुख्यमंत्री सहायता निधी अपूर्व सहायता ते तुम्ही तसं तयार करून द्या, आपण ते करू.
हो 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 त्या पद्धतीने आपल्याला काय प्रस्ताव करता येईल ते साहेबांचं आणि मॅडमच्या यांच्या सकाळचा अं, स- म्हणजे काय म्हणतात मार्गदर्शनाखाली आपण करू ते पाठवत आहे.
हम्म.
हे जे श- शिवार आहे सर, ते अं, ते शंभर
शंभापुरी आता आमच्या कृषी भागात होता म्हणलं तर शंभापुरी माझ्या सज्जामध्ये कृषी शंभापुरी, जगापूर, दगडधमडा, गोळबुद्रुक आणि पाच गाव येतात. तलाठी सज्जा म्हणलं तर प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. इकडे तलाठी शेख साहेब म्हणून आहेत, शंभापुरीला आळे साहेब आहेत.
या अशा आपत्तीला आपल्या कृषी विभागाकडून काही मदत होण्याचं?
आणि आपत्तीला असते कृषी विभागाकडून मदतीला, पण हे व्यक्ती हे वेगळे आहे ना. जसं नैसर्गिक आपत्ती आली, कोणत्या प्रकारची सामूहिक असलं ते वेगळं राहते, किंवा याच्यामध्ये जर इलेक्ट्रिकचा खांब असता, पोल असता, त्याच्या माध्यमातून झाला असता, मग सदर यंत्रणा त्याला जबाबदार राहिले असते की त्यांच्या करंटमुळे हे झालं तर आपण त्याच्याकडे प्रस्ताव पाठवून आपण ते करून घेतलं असतं. पण इथे हे काय असं काहीच नाही ना.
याचा आता उपाय काय? याच्यात त्या शेतकऱ्याला मदत
याचा उपाय आता आपल्याला प्रस्ताव पाठवूनच काहीतरी असं करता येईल. आता ते करताय.
कर्जबाजारी शेतकरी शेतकरी आहे, त्याला आपल्याला मदत कशी करता पद्धतीने मदत करून काय
हम्म आता ते शासनाचं ते काय काय त्याचं काही हे असेल ते बघावं, गाईडलाईन्स काय असेल ते ते
हम्म.
नाही, आपल्या कृषी विभागाकडनं आता आपत्ती आली समजा शेतकऱ्याला, तर त्याला आपण काय मार्गदर्शन किंवा काय मदत करू शकता?
तपासूनच करावं लागेल. नाही, कृषी विभाग तसं काही नसते. नाही, नाही, याचा आता विमा वगैरे असला, विमा असला तर विमा कंपनी काय करू शकते बुवा, हे आता कॅलॅमिटी झालं ना एकदम कोणीतरी, म्हणजे माहित नाही ना काय झालं ते एकदम त्याच्यामुळे.
हा, नाही, पण शेवटी नुकसान तर त्या शेतकऱ्याला झालेलं आहे, हे दिसतं नुकसान आहे.
हा, हो हो
तर ह्याच्यात आता आपल्याकडनं, आपल्या विभागाकडनं काय मदत होईल?
तर ते गाईडलाईन तपासून बघावं लागतं ते, म्हणजे त्याच्यानुसार असतं ते.
चला
आता मॅडम <laughs> माहिती आहे ते प्रशासकीय.
चांगलं चांगलं.